सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत रॉबिन हूड आणि त्याचे रंगेल गडी हे भारा भागवत यांनी अनुवाद केलेलं पुस्तक. आणि कालच्या भागामध्ये आपण बघितलं की रॉबिन हूड आणि त्याचे सोबती हे लंडनला म्हणजे राजधानीच्या शहरी आले होते तीरकमठ्याच्या सामन्यामध्ये भाग घेण्यासाठी. खास राणीसाहेबांनी बोलवलं होतं त्यांना त्यासाठी. आता ते तिघही जणं चुनखडीच्या रेघेवर जाऊन उभे राहिले. तिथपर्यंत काल आपण आलो होतो, आता पुढे बघूया. दुसऱ्याच क्षणी तीरकमठ्याचा टणात्कार ऐकू आला. शेरवूडच्या टोळीपैकी धाकल्या जॉनने धनुष्याची दोरी ताणल्याचा तो आवाज होता. राजेसाहेब टेपसच्या कानाला लागून म्हणाले, टेपस, लक्षात ठेव, तुझ्यावर माझी सगळी मदार आहे, तुझ्यावर आणि तुझ्या चौघा दोस्तांवर. बाजू राखलीत तर तुमच्या टोप्या भरभरून चांदी सोनं देईन तुम्हाला. पहिला येईल त्याला तर सरदारकी बक्षीस बक्षीस देईन, पण जर का हरलात तर तर काय म्हणा, या पुंडांना बक्षीस देणं भागच आहे मला. रॉबिन रॉबिन हुडचे नाव सर्वांनी ऐकलेलेच होते, त्यामुळे त्याचे आणि त्याच्या टोळीचे टाळ्यांनी स्वागत झाले. मग दोन्ही टोळ्यांचे म्होरके पुढे आले. रॉबिन आणि गिलबर्ट त्यांनी ओलीसुकी केली, ती गिलबर्टने जिंकली. गिलबर्टने हुकूम दिला, क्लिफ्टन, तू मार पहिला बाण. डावा पाय पुढे आणि उजवा मागे अशा पावित्र्यात क्लिफ्टन उभा राहिला. त्याने बाण काढून धनुष्याला जोडला आणि दोरी ताणली. क्लिफ्टननं ठरवलं होतं की आपली असेल नसेल तेवढी हुशारी आता दाखवायची. आतापर्यंत आपण जिंकलो खरे, पण मग नंबर ढेगच आला आपला, आता असं उपयोगाचं नाही. आणि खरोखरीच तीन म्हटल्याबरोबर क्लिफ्टनच्या धनुष्यातून जो तीर सुटला तो बरोबर निशाणाच्या मधल्या ठिपक्यावर आपटला. अगदी मध्यभागी नाही, पण मध्यभागावर. मग दुसरा तीर, तिसरा तीर, पण हे तीर मात्र मधल्या ठिपक्यावर गेले नाहीत. ठिपक्यांभोवतीच्या पहिल्या वर्तुळावर आदळले ते. आणि तरीसुद्धा लोकांनी क्लिफ्टनला टाळ्या दिल्या, कारण आजच्या शर्यतीत क्लिफ्टनने आपली बाजू पहिल्यानेच सावरली होती. त्याच्या मागून तांबड्या वुईलची पाळी आली. त्याने सुंदर पिसे लावलेले तीन शानदार बाण निवडून काढले. रॉबिन हसत म्हणाला, जपून राजश्री, जपून, मधल्या ठिपक्यावर तुझ्यासाठी भरपूर जागा रिकामी आहे बघ. रॉबिन गेला वुईलला सावध करायला, पण त्याचा परिणाम मात्र उलटा झाला. वुईलने एरवी सहज बाण मारला असता, तो आता उगीच जास्त काळजी घेऊन मारला आणि त्याने निशाणाचा ठिपका तर सोडाच, पण पहिलं वर्तुळसुद्धा गाठलं नाही. तो दुसऱ्या वर्तुळात कुठेतरी जाऊन अडकला.
रॉबिन हळहळून म्हणाला, उगीच बोललो मी. काळजी घ्यायची म्हणजे बराच वेळ बोटात दोरी धरून ठेवायची असं नाही काही. अशाने सूर्य मावळला तरी बाण सुटायचा नाही एखाद्या वेळेस. वुईलला ते पटले आणि दुसरे दोन बाण त्याने नीट नेम भरून पण सटासट मारले. ते दोन्ही मधल्या ठिपक्यावर आपटले खरे, पण मार्कांची एकंदर बेरीज क्लिफ्टनची जास्त भरली. लोकांनी आनंदाने आरडून ओरडून मैदान डोक्यावर घेतलं. तांबड्या वुईलने खालचा ओठ दातांनी दाबला, पण तो काही बोलला नाही. त्याला स्वतःचाच राग आला. नंतर जॉफ्रेनी ॲलन अडेल यांची जोडी मैदानात उतरली. ॲलन अडेलला बऱ्याच टाळ्या मिळाल्या. सारंगी वाजवण्याबद्दल तो प्रसिद्ध होता, त्यामुळे सरदार तरकरादांच्या स्त्रिया त्याच्यावर खूप खुश असत. ॲलन अडेलच्या बायकोला एक श्रीमंत बाई म्हणाली, तुझ्या नवऱ्याची बोटं सारंगीवरून सरसर फिरतात खरी, पण धनुष्याची दोरी त्यांना ताणता येईल का? पाहूया, ॲलन अडेलची बायको आतुरतेने पुढे वाकत म्हणाली. मनातून तिने देवाचा धावा चालवलाच होता आणि देवाने तो धावा ऐकला असावा. जॉफ्रेने मारलेले तिन्ही बाण मधल्या ठिपक्याच्या गडे कडेवर आणि दुसऱ्या वर्तुळाच्या आत आपटले आणि तिन्ही बाणांचे पायथे एकत्र घेऊन त्यांचा एक त्रिकोणी झुपका तयार झाला. ॲलन अडेलने सोडलेले तीर नेमके त्या झुपक्यातून आत घुसले. धावत आलेल्या हरणाने झाड झुडूप बाजूला सारून एखाद्या सु जाळीत सुरकांडी मारावी तसा तो देखावा होता. ॲलन अडेलचे ते कसब पाहून दरबारी लोकांनीही टाळ्या पिटल्या. ॲलन अडेल जिंकला. आता अगोदर कोण जाणार? म्हातारीचा मुलगा विली स्ट्युटली की धाकला जॉन? तुम्हाला कदाचित माहीत नसेल, पण या दोघा मर्दगड्यात नेहमीच चुरस असे. तिरंदाजीत रॉबिन हूड अलीकडे इतका अट्टल बनला होता की टोळीत त्याचा हात धरणारा दुसरा कोणी नाही हे सगळ्यांना पटलेलं होतं. पण दुसरा नंबर मात्र विली स्ट्युटलीकडे जावा की धाकल्या जॉनकडे हे अजून नक्की ठरलं नव्हतं, कारण दोघेही सारखेच पटाईत होते. आता आधी कोणी खेळायचं आणि मागं म्हणजे रॉबिनबरोबर राहायचा मान कोणी घ्यायचा अशी चुळबुळ सुरू झाली. भांडण नाही, कारण त्यांच्यात आपसात चढाओढ असली तरी ते दुसऱ्या लोकांसमोर कधीच भांडले नसते. पण रॉबिनने त्यांची चुळबुळ पाहिली. तो हसला. त्याने आपसात ओलीसुकी केली. ती धाकल्या जॉनने जिंकली. विली स्ट्युटलीला पहिल पहिला नंबर आला. त्याच्या जोडीला होता एल्विन. विली आधीच जरा निष्काळजी होता, त्यात आता थोडा नाखुश झालेला. त्यामुळे त्याचे पहिले बाण एल्विनच्या बाणांपासून फार दूर गेले आणि दुसऱ्या वर्तुळावर पडले. काय रे हे, रॉबिन म्हणाला, लक्षात ठेव, राणीसाहेबांसाठी आपण शर्यत खेळतो आहो. तुझ्या हातात आमची अब्रू आहे. विली खजील होऊन पुटपुटला, माफ करा.
आणि त्याचा तिसरा तीर जो सर्रकन केला तो निशाणाच्या मध्यभागी. इतकी न सुंदर नेमबाजी अजून कोणीच दाखवलेली नव्हती, त्यामुळे विलीचे लोकांनी अभिनंदन केले. पण बेरीज एल्विनचीच जास्त भरली. राजा खुश होऊन राणीला म्हणाला, मी म्हटलं नाही, आतापर्यंतच्या तीन जोड्यांपैकी दोन जोड्यात माझेच गडी पहिले आले, म्हणजे आतापर्यंत माझीच सरशी आहे. राणीसाहेब सांभाळा हां, आणि पुन्हा अशा पैजा मारू नका. अजून काय झालंय? राणी हळूच म्हणाली. आता दोघे राहिले ते आमचे खरे हुकमी गडी, बघा तर खरं. आणि खरोखरीच राजा आपला सगळा जीव डोळ्यात आणून बघायला लागला. हॅरी राजा मैदानी खेळाचा फार शौकीन होता आणि त्यातून तिरंदाजीचे तर त्याला फार कौतुक. शिवाय आज आपली अब्रू जाते की काय अशी त्याला भीती पडली होती. आता टेपसची पाळी होती, पण तांबड्या व्हीलची चूक त्यानेही केली. फाजील सावध राहून त्याने बाण सोडला, त्यामुळे तो लवकर सुटलाच नाही आणि सुटला तोपर्यंत टेपसचा हात जरा हललेला होता. दोन वेळा असं झालं, त्यामुळे त्याचे पहिले दोन नेम हुकले. टेपसचे पहिले दोन तीर फक्त पहिल्या वर्तुळात गेले. तिसरा मात्र मधल्या ठिपक्यात मधोमध आपटला, अगदी विल्यू स्ट्रीटलीप्रमाणे. त्यामुळे टेपसलाही भरपूर टाळ्या मिळाल्या. पण त्यानंतर धाकल्या जॉनला जो टाळ्यांचा ढीग मिळाला त्याच्यापुढे हे काहीच नाही. टेपसच्या प्रत्येक बाणाला उचकटून टाकायचे असाच जणू धाकल्या जॉनचा निश्चय दिसला. टेपसच्या पहिल्या दोन बाणांना चाटून धाकल्या जॉनचे बाण गेले आणि आतल्या अंगाला रुतून बसले. मात्र तिसऱ्या बाणाने कमाल केली. निशाणाच्या मध्यभागी टेपसचा तीर मोठ्या ऐटीत रुतून बसला. धाकल्या जॉनचा तीर जो सू सू करीत आला तो टेपसच्या तीराची हकालपट्टी करून आपण त्याच्या जागी रुतून बसला. तीर हवेतून येत असताना मात्र कोणाला असं वाटलं नव्हतं की तो नेमका मधोमध जाईल. उलट हा नेम चुकणार असंच पुष्कळांना वाटत होतं, कारण धाकल्या जॉनने आपली नेहमीची युक्ती केली होती. त्याने बाण जरा तिरका आणि उंच सोडला होता, पण तो सोडताना त्याला असा झोका दिला होता की हवेत उंच उड्डाण करून भर वेगात तो जो उतरला तो नेमका निशाणाच्या मध्यभागी. आणि तसे करताना टेम टेपसच्या बाणाला जोराचा एक धक्का देऊन त्यानं उडवून लावलं. राजाचा आपल्या डोळ्यांवरही विश्वास बसेना. तो म्हणाला, या माणसाला काही जादूटोणा तर नाही ना येत? एकतर ह्याला सरदार तरी केला पाहिजे किंवा फासावर तरी लटकवला पाहिजे. राणी किंचित हसून म्हणाली, आता आपली बरोबरी झाली बरं का राजेसाहेब, आता गिलबर्ट आणि रॉबिन काय करतात पाहूया. राजेसाहेब दाढी कुरवाळीत गंभीरपणे बोलले, खरंय खरंय, त्यांच्यावरच आपल्या पैजेचा निकाल लागणार. शेवटचा सामना सुरू झाला. गिलबर्टने इतक्या सहज आणि सफाईने नेमबाजी केली की त्याचे तिन्ही बाण नेमके निशाणाच्या ठिपक्यावर मधोमध जाऊन अडकले.
अगदी सूक्ष्मपणे पाहणाऱ्यालाच दिसले असते की त्या तिन्ही बाणांच्या आतल्या बाजूला अजून थोडी जागा शिल्लक आहे. टाळ्यांचा दणदणाट झाला आणि मैदानावर धूळ उधळली. लोक म्हणाले, आता ह्याच्या पुढे रॉबिन हूड काय करणार? रडणार? पण रॉबिन हूड रडला तर नाहीच मुळी. अगदी हसत हसत तो पुढे झाला. गिलबर्टचे कौशल्य पाहून त्यालाही कौतुक वाटले. धनुष्याला तीर जोडता जोडता तो म्हणाला, शाबास गिलबर्ट, खरा तिरंदाज आहेस रे. शर्यत खेळावी तर तुझ्यासारखी. तरी पण तरी पण तू जर आपला पहिला तीर, हे बोलता बोलताच रॉबिनच्या धनुष्याची ताणलेली दोरी ढिली पडली होती आणि बाण विजेच्या वेगाने हवा कापीत चालला होता. इथे मारला असतास दुसरा तीर, लगेच दुसराही निघाला. इथे मारला असतास आणि तिसरा तीर, म्हणता म्हणता तिसरा तीर निघाला सुद्धा. इथे मारला असतास तर तर तू सहज जिंकला असतास. आणि असं म्हणून रॉबिननं आपलं धनुष्य खाली ठेवलं. बोलता बोलता त्यानं बाण सोडले होते आणि म्हणता म्हणता ते निशाणाच्या मध्यबिंदूवर ठिपक्यावरच्या रिकाम्या जागेत जाऊन पक्के रोवले होते. पहिल्याला लागून दुसरा, दुसऱ्याला लागून तिसरा, असे तिन्ही तीर रुतून बसले होते. आणि तरीही एकाच्या धक्क्याने दुसरा मुळीच हलला नव्हता. त्याचा तो सूरसपाटा पाहून चकित झालेले लोक डोळे फाडफाडून निशाणाकडे बघत होते. त्यांना तीन बाण दिसतच नव्हते. तिन्ही बाण एकाला एक चिकटून बसले होते आणि त्यामुळे पाहणाऱ्याला वाटत होते की रॉबिनने एकच भक्कम जाडाजुडा बाण मारलाय. अशी तिरंदाजी लंडन शहरात दिसली नव्हती, सबंध विलायतीत दिसली नव्हती. त्यांना आज ती दिसली. त्यांना वाटलं आपण धन्य झालो, आपल्या डोळ्यांचं पारणं फिटलं. हर्षाने वेडे होऊन लोक नाचायला लागले आणि रॉबिन हूड की जय असं म्हणून ओरडायला लागले. राजेसाहेब आपल्या जागी उभे राहिले. या जंगली पुंडांच्या करामतीने ते थक्क झाले होते, पण अपमानाने त्यांच्या अंगाची आग आग होत होती. या माणसाला खाऊ की गिळू असं त्यांना झालं होतं. वेड्यासारखे हातवारे करीत ते ओरडले, निशाणबाजीचे नियम तरी माहीत आहेत कुणाला? मधल्या ठिपक्यावर तिन्ही बाण मारले की जीत झाली असा शर्यतीचा कायदा आहे. रॉबिनने जसे ठिपक्यात बाण मारले तसेच गिलबर्टनेही मारले आहे. तेव्हा रॉबिन की जय म्हणून बोंबलण्याचं कारण नाही. रॉबिनने शांतपणे वाकून एक मुजरा ठोकला. जशी महाराजांची मर्जी, तो म्हणाला. मग दोघात वरचढ कोण ते आपण पुन्हा ठरवूया. आणि असं म्हणून त्याने जंगलचा कायदा अंमलात आणला. वेताच्या काठीसारखी हिरव्यागार कडब्याची एक लांब सडक छडी त्याने आणली आणि निशाणाच्या ठिकाणी प जमिनीत रोवून उभी केली. मग तो गिलबर्टला म्हणाला, चला साहेब, आपल्या त्याच रेघेवर उभं राहायचं आणि या छडीला बाण मारायचा. आपण जिंकलात तर रॉबिन हुडचा हा तीरकामठा.
आपल्याला सप्रेम भेट. म्हणून असं म्हणून त्यांनी हा पुंड हातात धनुष्यबाण घेणार नाही. गिलबर्ट पुटपुटला, मला तर तुझी छडी इथून नीट दिसतसुद्धा नाही, पण महाराजांची अब्रू सांभाळली पाहिजे. असं म्हणून त्यांनी धनुष्य ताणलं, डावा डोळा मिटला आणि नेम धरून बाण सोडला. आणि दूर कुठेतरी जाऊन बाण पडला तेव्हा छडी आपली होती तशीच ताठ उभी होती. तिला गिलबर्टच्या बाणाचे वारं देखील लागलेलं नव्हतं. मग रॉबिनने आपल्या भात्यातून एक सुटसुटीत बारीक तीर काढला, धनुष्याला जोडला, धनुष्य ताणलं आणि डावा डोळा क्षणभरच मिटल्यासारखं केलं. तिकडे तीर सुटलाही होता आणि डोळ्याचं पातं लवते न लवतं तो आपल्या निशाणावर पोचला पण होता. छडी बरोबर मध्यावर पिंजून त्याने तिची दोन शकलं केली होती. गिलबर्टला वाटलं आपल्या हुशारीची शकलं केली या रॉबिन हुडने. आता वरचढ कोण याबद्दल शंकाच राहिली नव्हती. दरबारी तिरंदाज धुळी धुळीला मिळाले होते. राजेसाहेब पैज हरले होते, राणीसाहेब पैज जिंकल्या होत्या. राजे राजेसाहेब रागारागाने उठले. द्या बक्षीस ज्यांची त्यांना, असं त्यांनी राणीला फरमावलं आणि आपल्या झग्याचे फलकारे मारीत ते निघून गेले. राणीसाहेबांनी शरबुडकरांना आपल्यासमोर बोलावले. ते आले आणि त्यांनी अदबीने गुडघे टेकले. राणी म्हणाली, शाबास, मला तुमचा अभिमान वाटतो. माझी बाजू तुम्ही राखलीत. ही घ्या तुमची बक्षिसं तुम्हाला. आणि असं म्हणून रक राणीने बक्षिसं वाटली. रॉबिनच्या हातात तिने चाळीस सोन्याच्या मोहऱ्या असलेली थैली दिली. धाकट्या जॉनलाही थैलीच मिळाली, पण ती चांदीची नाणी होती. ॲलन अडेलला चांदीचे बिगुल मिळाले आणि त्याने अगदी उड्या मारीत ते घेतले, कारण सारंगी इतकेच तरतरेचे सूर बिगुलावर काढण्यात ॲलन पण पटाईत होता. याशिवाय लठ्ठेश्वर भटजींचे शंभर पौंडही राणीने रॉबिनच्याच टोळीला देऊन टाकले आणि शिवाय आपली खास भेट म्हणून नवी तलवार विकत घ्यायला प्रत्येकाला पैसे दिले. शरवूडच्या वनवीरांना पाहायला तुफान गर्दी लोटली. रॉबिन म्हणाला, हे लोक आम्हाला पिंजऱ्यातले सिंह किंवा वाघ समजतात की काय? त्यावर गिलबर्ट त्याची पाठ थोपटून म्हणाला, त्यात नवल कसलं वाटतं तुला? तुम्ही शरवूडवाल्यांनी कमाल केली. असली निशाणबाजी पूर्वी आम्ही पाहिलेली नाही आणि पुढे कधी पाहणारही नाही. कारण गिलबर्ट शर्यतीत हरला असला तरी तो हाडाचा खेळाडू होता. तर अशी ही शर्यत सामना तिरंदाजीचा शरवूडच्या जंगलातल्या लोकांनी जिंकला. तर आज आपण इथेच थांबूया आणि उद्या रॉबिन हुडचा नवा पराक्रम बघूया आपण. तोपर्यंत बाय बाय.